माझे सासरच्या लोकांकडून मला त्रास आहे नवरा सांभाळत नाही छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा रोहिणीताई यांचा पी आहे आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे राहणार तडणे तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात मुलीला सुद्धा वागवत नाही त्रास पैशांसाठी देतात मार जोड करतात जशी मागले तसे भाऊ देत दे गेला वडील माझी सासरच्या लोकांविरोधात पण ताई रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात आम्ही तुम्हाला बघून घेऊ ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे ते नाही माहिती मला पण ते देतात की आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे आमचं नाव घेतलं तर आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार दिलेले होते तो त्यांना सोनं वगैरे ते दिलं त्याने मोडून टाकलं माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो काय मागणी असं म्हटलं की तो होता तो पीए तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे मी मुलीला त्याला देऊ शकत नाही कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून हो माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर कडचे परिवार नापडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते लोक जबाबदार राहतील माझं सीमा पांडुरंग नाफडे आहे सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे हो मी गुन्हा दाखल करणार आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी रोहिणी या संबंध काय कुठल्या याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तो पांडुरंग नाफडे हा खडसेंचा पी ए आहे आणि तो त्यांच्याकडे काम करत होता त्याच्यामुळे ह्या महिलेनी त्यांची जी तक्रार त्याच्यामध्ये तक्रार दिलेली आहे पी असल्यामुळे ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि या महिलेनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू नये म्हणून त्यांना धमकी दिल्या जाते मला असं वाटतं आपण हे तपासामध्ये सगळं पुढे येईलच कारण की आता तक्रारदार आमच्याकडे जे तक्रार करतात त्यांनी तक्रारीत तसं म्हटलेलं आहे आणि त्यांच्यावरती यापूर्वी काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामुळे तो फरार आरोपी आहे असं सांगितलं जाते पण ठीक आहे आज आज तक्रारदारांनी आपल्याकडे तक्रार दिली त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊयात आणि या माहितीमध्ये तपासामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी समोर येतील तक्रार अर्ज दिलेला आहे इतको आ, तक्रार अर्जात आहे इतकं तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तपास सुरू होईल त्या तपासामध्ये आपण देऊयात संबंधित पीडित महिलेने आपल्याकडे जी तक्रार दिली ती लेखी स्वरूपात दिलेली आहे याच्यामध्ये सविस्तर सविस्तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले या तक्रार अर्जामध्ये असं म्हणलंय संबंधित आरोपीने मारहाण करून घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे गेली दीड वर्षापासून सांभाळत नसल्यामुळे ही तक्रार पोलिस स्टेशनला द्यायची होती पण यामध्ये रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिल्यामुळे मी पोलीस स्टेशनला जाऊ शकले नाही अशा साधारण ह्या स्वरूपाची तक्रार आहे ती सविस्तर तक्रार यांच्यामध्ये दिलेली आहे आजपासून ती गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील समोर आल्यानंतर यावरती आपण चर्चा करूया लनांत त्या पीडित महिलेचं असंही म्हणणं होतं की अनेक राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना धमकी दिलेल्या आहे आणि पोलीस संरक्षणाची मागणी देखील त्यांनी केली याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं तुम्ही त्यांची परिस्थिती पाहिल्या तर त्या फार घाबरलेल्या आहेत त्यांना कदाचित ह्या लोकांनी धमकी देऊन किंवा त्यांचं एक वाक्य होतं आता मी ते ते सांगत नाही की आम्ही कशा पद्धतीने मारू शकतो त्याच्यामुळं त्यांना ती भीती बसली असल्यामुळं कदाचित त्या तक्रार नोंदवायला की तक्रार नोंदवल्यानंतर पुढे आम्ही काय करू शकतो अशाही धमक्या त्यांना तेन त्यांच्या बोलण्यातून सारखं येत होतं तरी सविस्तर आमचं जिल्हा महिला बालविकास आणि भरोसा असेल त्यांना विश्वासात घेऊन सविस्तर विचारून घेऊ मला वाटत नाही त्या त्यांची मानसिक स्थिती ही घाबरल्यामुळे ते आपल्याला सव सविस्तर सांगू शकलेल्या नाहीत पण आपण त्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण माहिती घेऊयात त्यांच्याकडून नक्की काय झालेलं आहे पण हे अत्यंत चुकीचं आहे कोणत्याही व्यक्तीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर पोलीस कारवाई करत असतात पण त्या पोलीस स्टेशन पर्यंत तक्रार देण्यासाठी किंवा पुढे येऊन नंतर परत तक्रार दिल्यानंतर आपलं काय होईल या भीतीपोटी ते आलेलं नाही आहेत हे अत्यंत धक्कादायक आहे पण पोलिसांनी ती जबाबदारी घेतलेली आहे संबंधित पोलिसही चांगल्या पद्धतीने चा त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करतात पण स्थानिक पातळीवरती राजकीय गुंडगिरी मला जी दिसती आहे त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री अतिशय सक्षमपणे काम पाहतात त्यांच्याकडे मी जरूर दोन दिवसामध्ये ही तक्रार अर्ज पाठवून देतो